कुर्ती A Line special आहे.
अच्छा, A Line मध्ये कुर्तीचं कलेक्शन आहे का तुमच्याकडे दादा?
M to double X.
M to double X L size आहे.
एक
पूर्ण बघू शकता, कॉलर दिलेली आहे, गळ्याला तीन बटन दिलेले आणि पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं कलेक्शन आहे. कटिंग दिलेली आहे आणि याला अस्तर आहे का?
नाही, ह्याला अस्तरची गरज नाही, ट्रान्सपरंट वगैरे नाही.
अच्छा, याला अस्तरची गरज नाही ना. आणि हँड थ्री फोर देतात का याला?
हा, थ्री फोर हँड प्लस पट्टी वगैरे दिलेली आहे.
वाव, हे एक नवीन काहीतरी आहे.
पण लाईट कलर आहे. याला साईडला पॉकेट वगैरे आहे.
अच्छा, गोल गळा दिलेला आहे.
हा, आणि साईडला पॉकेट वगैरे.
अच्छा, साईडला पॉकेट दिलेलं आहे का?
हा, ऑफिसला वगैरे जसं उठायला बसायला कम्फर्टेबल असतात.
हा हा मस्त आहे. आणि ट्रेन मधून जाताना मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी पण आपल्याला कम्फर्टेबल आहे.
हा कपडा कुठला आहे?
दादा, कॉटन सिल्क आहे ना, गरमीत आता घालण्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे.
हा, कॉटन सिल्क. हा हा, गरमीसाठी वगैरे बेस्ट बेस्ट आहे.
मस्तपैकी पैसा वसूल आहे फुल कलेक्शन.
हा,
मैत्रिणी, खरंच खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
याच्यामध्ये
श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नव्याने तुमच्या बरोबर स्वागत करते. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे A Line कुर्तीचं कलेक्शन असणार आहे मैत्रिणी. खूपच सुंदर आणि पैसा वसूल कलेक्शन आहे मैत्रिणी. खूपच सुंदर असे कुर्तीचे कलेक्शन असणार. आपल्याला कमीत कमी साडेतीनशे पासून ते सहाशे रुपयांमध्ये आपल्याला एम टू फोर एक्सेल पर्यंत इथे कलेक्शन बघायला भेटणार आहे. आणि खूपच सुंदर असा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार.
आज आपण आलेलो आहोत दादर वेस्टला. तुम्ही प्लाझा सिनेमा कोणालाही विचारा, प्लाझा सिनेमाच्या अगदी समोरच वैशाली ज्वेलर्स म्हणून शॉप आहे, बघू शकता. त्या वैशाली ज्वेलर्स शॉपच्या अगदी खालीच आपल्या दादांचं A Line कुर्तीचं कलेक्शन आहे मैत्रिणींनो, खूपच सुंदर अशा.
हा,
दादा, तुमच्याकडे कुठलं कलेक्शन आहे आज दाखवणार आहे?
आपल्याकडे सिल्क सिल्क आणि कॉटनचे कलेक्शन आहे आणि A Line kurti आहेत.
अच्छा
A Line special आहे.
अच्छा, A Line मध्ये कुर्तीचं कलेक्शन आहे का तुमच्याकडे? ओके, तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार आहे मैत्रिणी. खूपच सुंदर असे दादांकडे A Line मध्ये कुर्तीचं कलेक्शन आहे. तर एक एक कुर्ती दादा आता आपल्याला दाखवते.
हो,
अच्छा, हे कॉलर मध्ये दिले ना दादा?
हा, कॉलरमध्ये आहे. तर क्लास पॅटर्न आहे म्हणजे.
अच्छा अच्छा, हाताला पूर्ण वर्क केलेलं आहे ना याचं, आणि खाली पण आहे आणि कटिंग मध्ये आहे ना हे?
हा, आणि खाली सुद्धा हा, फ्रंट पार्ट आहे.
अच्छा, खूपच सुंदर असं डिझाईन्स बघू शकता.
ह्याच्यामध्ये चार कलर भेटतील.
अच्छा, याच्यामध्ये चार कलर आणि साईज किती आहे दादा?
M to double X.
M to double X L size आहे.
एक
ओके. अच्छा, हे चार कलर आहेत का?
हे आपल्याला साडेतीनशेला भेटेल ताई.
अच्छा, साडेतीनशे रुपयाला.
हा, साडेतीनशे.
आपल्याकडे स्टार्टिंग किती पासून आहे? साडेतीनशे पासूनच स्टार्टिंग आहे ना?
हो,
मस्त, साडेतीनशे रुपयाला छान आहे, डेली वेअर ऑफिस साठी घालण्यासाठी मस्तच, खूप सुंदर.
कुठेही वापरा, काय टेन्शन नाही, काय नाही, रफ अँड टफ आहे. ह्याच्यामध्ये दुसरा पण आहे असा ऑल ओव्हरचा.
अच्छा
ह्याच्यामध्ये पण चार कलर आहेत.
अच्छा, हे पण कॉलर मध्ये आहे ना?
हा,
पूर्ण बघू शकता, कॉलर दिलेली आहे, गळ्याला तीन बटन दिलेले आणि पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं कलेक्शन आहे. कटिंग दिलेली आहे आणि याला अस्तर आहे का?
नाही, ह्याला अस्तरची गरज नाही, ट्रान्सपरंट वगैरे नाही.
अच्छा, याला अस्तरची गरज नाही ना. आणि हँड थ्री फोर देतात का याला?
हा, थ्री फोर हँड प्लस पट्टी वगैरे दिलेली आहे आपल्याला.
ओके, याला पट्टी दिलेली आहे.
ह्याच्यामध्ये पण तीन चार कलर भेटतील.
याचे साईज किती आहेत आपल्याकडे?
ह्याच्यामध्ये पण M to double X.
M to double X size भेटून जाईल ना? मस्त.
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे पॅटर्न आहेत, दाखवतो तुम्हाला.
ओके,
हो, आपण बघा.
वाव, हे एक नवीन काहीतरी आहे.
पण लाईट कलर आहे. याला साईडला पॉकेट वगैरे आहे.
अच्छा, गोल गळा दिलेला आहे.
हा, आणि साईडला पॉकेट वगैरे.
अच्छा, साईडला पॉकेट दिलेलं आहे काय?
हा, ऑफिसला वगैरे जसं उठायला बसायला कम्फर्टेबल असतात.
हा हा मस्त आहे. आणि ट्रेन मधून जाताना मोबाईल वगैरे ठेवण्यासाठी पण आपल्याला कम्फर्टेबल आहे.
हा, कसे वापरा, काय टेन्शन नाही, काय नाही.
मस्तच, खूप सुंदर.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन भेटतील तुम्हाला.
हाताला पण बघू शकता, थ्री फोर्थ हात आहे. अच्छा, याच्यामध्ये डिझाईन्स भेटतील ना आपल्याला?
हा,
ओके. आणि कलर किती आहेत?
ह्याच्या कलर नाही, ह्याच्यात सिंगल सिंगल प्रिंट असतात वेगवेगळे.
अच्छा, सिंगल सिंगल प्रिंट येणार का?
हा,
ओके. साईज किती आपल्याकडे उपलब्ध आहे याच्यात?
याच्यामध्ये पण double X L, M to double X L.
double XL ना? M to double X L.
हा, हो, याच्यामध्ये हे पण प्रिंट आहे.
ओके. अच्छा, ह्याच्यामध्ये ही पण प्रिंट आहे ना? हा कपडा कुठला येतो दादा?
हा कॉटन सिल्क.
कॉटन सिल्क आहे ना?
हा हा, गरमीसाठी वगैरे बेस्ट बेस्ट.
गरमीत आता घालण्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे मस्तपैकी. पैसा वसूल आहे फुल कलेक्शन.
हा,
मैत्रिणी, खरंच खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
याच्यामध्ये बघा, इथे लावलेले पण आहेत चार पॅटर्न.
असं. अच्छा, हे पॅटर्न लावलेले आहेत का?
हा, आणि दुसरे असे प्युअर कॉटनचे आहेत.
ओके. अच्छा,
हो, हे प्युअर कॉटन ए लाईनचे आहेत. हे गरमीसाठी एकदम
A Line मध्ये ना? हे गरमीसाठी प्युअर कॉटन आहे ना दादा?
याला पण पॉकेट वगैरे आहे.
अच्छा, याला साईड पॉकेट दिलेलं आहे का?
Side pocket plus seat side cut वगैरे, फ्रंट कट आहे.
अच्छा, साईड पॉकेट पण दिलेलं आहे आणि मध्ये फ्रंट पुढे पण एक कट दिलेलं आहे आणि साईडला पण आपले कट आहेतच.
फ्रंट कट वगैरे. हा हा,
मस्तच, खूप सुंदर. ह्याच्यामध्ये कलर किती आहे?
याच्यामध्ये पॅटर्न वेगवेगळे.
कपडा चांगला आहे एकदम मस्तपैकी.
आणि याच्यामध्ये एम टू थ्री एक्सेल पर्यंत साईज भेटेल.
दादा, हे वॉशेबल आहेत का?
वॉशेबल, वॉशेबल, रफ कसे हे करा.
घरी आपण वॉश करू शकतो ना? ह्याची प्राइस किती आहे आपल्याला?
Four hundred.
Four hundred rupees. पहिले दाखवले तर आपण साडेतीनशेचा दाखवलेला, आता हा फोर हंड्रेडला आहे कॉटन मध्ये.
हा, फोर हंड्रेड
ओके, खूप सुंदर.
याच्या याच्यामध्ये असे वेगवेगळे डिझाईन भेटतात. हो, हा पण फॅब्रिक वेगळा फॅब्रिक आहे.
अच्छा, अच्छा, हे पण कॉलर मध्ये आणि हा पण कपडा छान आहे दादा.
हा,
हा कपडा कुठला बोलला तो?
आता हे फ्लॅक्स कॉटन आहे, म्हणजे सॉफ्ट कॉटन बोलतो.
सॉफ्ट कॉटन मध्ये ना? ह्याच्यात पण साईड पॉकेट दिलेलं आहे, फ्रंटला पण कटिंग दिलेलं आहे, मस्तच.
हा, याच्यामध्ये साईड पॉकेटमध्ये
ह्याच्यामध्ये कलर किती आहे आपल्याकडे?
सिंगल सिंगल कलर सर्वांमध्ये size M to three X L पर्यंत.
Single single colour भेटणार. अच्छा, साईज थ्री एक्सेल पर्यंत सिंगल कलर भेटणार आहे तुम्हाला.
हा,
पॅटर्न म्हणजे एकच पॅटर्न भेटणार कलर आणि तुम्हाला साईज अवेलेबल होऊन जातील ना दादा आपल्याला?
याच्यामध्ये एम टू थ्री एक्सेल पर्यंत साईज आहे.
M to three X L पर्यंत ना?
Three X L.
बटन्स दिलेले आहेत ना दादा फ्रंटला?
हा, हे ह्याला पुढे पॉकेट आहे आणि फ्रंट शो साठी बटन असतं.
अच्छा, पुढे पॉकेट दिलेलं आहे का? वाव. अच्छा, हे शो साठी आहेत ना?
हा,
वाव, दोन्ही साईडला बघू शकता पॉकेट दिलेले आहेत आणि ऑफिसच्या लेडीज साठी तर खूप छान आहे. आता गरमी अ, साठी तुम्हाला फुल पैसा वसूल आहे मैत्रिणी, तुम्ही घ्या, परचेस करा.
ऑफिससाठीच आहे.
एवढ्या स्वस्तात आणि तुम्हाला कुठेच कलेक्शन बघायला. हा कितीला आहे?
Four hundred.
Four हंड्रेडला.
चार.
अरे, हे दुकानात बाहेर अकराशे आणि बाराशेला लावलेले आहेत.
हे बघा, आपण त्याच्यामधलाच वेगळा पॅटर्न आहे.
खूप सुंदर. अच्छा, हे सेम पॅटर्न आहे, फक्त प्रिंट वर्क वेगळं आहे.
अलग अलग वेगळे. हा,
कपडा चांगला आहे ऍक्च्युली, मेन कपड्याचं वर्क चांगलं आहे, कॉटन आहे.
प्युअर कॉटन.
हेच मैत्रिणी तुम्ही दुकानात शॉपमध्ये मोठमोठ्या घेतात फक्त नावाला तुम्हाला फक्त, पण हेच जर तुम्ही इकडे घेता ना तुम्हाला स्वस्त साडेतीनशे चारशे रुपयाच्या रेंजला कलेक्शन बघायला भेटतंय. आणि फ्रंटला पण बघू शकता इथे खिशे दिलेले आहेत, खूप सुंदर. साईज पण फुल साईज आहे तुम्हाला लेगीज वर घालण्यासाठी.
कशावरही घाला, काय टेन्शन नाही. लेगीज, पॅन्ट.
हो, पॅन्टीवर पण घालू शकतो.
हो,
वाव, हे पण एक आहे कॉलर मध्ये दिलेलं आहे, फुल हँड दिलेलं आहे.
दादा, ही प्रिंट वरची जात नाही ना रे?
नाही नाही, तसले नाही.
नाही जात ना? ओके.
गॅरंटी वाले ते.
ह्याला पण साईड पॉकेट दिलेलं आहे ना?
हो हो साईड पॉकेट.
साईड पॉकेट सगळ्या कुर्तीजला आहेत मैत्रिणी, म्हणजे कम्फर्टेबल आहे.
हे बघा,
वाव, येल्लो.
वेग वेगळा फॅब्रिक. हा पण वेगळा आहे, ब्लू.
अच्छा, हा ब्ल्यू कलर येणार. प्रिंट फक्त वेगवेगळी येणार, बाकी तुम्हाला कपडा क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे मैत्रिणी.
हा,
अशी कपडा क्वालिटी.
आणि दुसरे असे हेवी वाली हेवी क्वालिटी पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला.
अच्छा, हेवी क्वालिटी पण आहे. मेन क्वालिटी दादाकडे जे क्वालिटी दाखवतो ना दादा, ते मेन क्वालिटीवर चालतं मैत्रिणी. हेच कुर्ती तुम्हाला शॉपमध्ये मोठमोठ्या गेलात तर हजार पंधराशेला भेटतात. तुम्ही एवढ्या महागात घेता तिथे, पण हे उलट रिझनेबल रेंज मध्ये तुम्हाला.
हे बघा, हे सगळ्या दुकानमध्ये ना आठशे हजार रुपयाला विकतात, तेच करते साडेपाचशे रुपयाला आहे.
ओके. अच्छा, हे साडेपाचशे रुपयाला ना? पूर्ण गोल्डचं वर्क केलेलं आहे बघा टिकल्या.
हे बघा, एम आर पी वगैरे पण आहे सर्व.
ओके, हा आठशे रुपये किंमत दिलेली आहे. मग हे असे दुकानात विकतात, पण आपल्या दादांच्या शॉपवर तुम्हाला दादा किती रुपयाला बोलला तुम्ही?
हे साडेपाचशे आणि ह्याच्या याच्यामध्ये M to four X L size भेटणार.
साडेपाचशे रुपयाला. एम टू फोर एक्सेल म्हणजे फोर एक्सेल पर्यंत तुम्हाला उपलब्ध आहे. व्ही नेक मध्ये दिलेलं आहे, बघू शकता. व्ही नेक मध्ये गळा कॉलर मध्ये दिलेला आहे. कपडा क्वालिटी एकदम बेस्ट असणार आहे एकदम.
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये चार पॅटर्न भेटतील.
अच्छा, याच्यामध्ये चार पॅटर्न भेटेल ना आपल्याला? वाव, हा पण एक छान आहे वर्क वाला पूर्ण मस्तच ऑफिसच्या मध्ये.
दुसरा आपण बघा, आपण ऑफिसला वगैरे सेम कंपनीच्या वीस आहेत.
अच्छा, हे पण आठशे रुपये बघा, याच्यावर किंमत बघा मैत्रिणी, आठशे रुपये दिलेली आहे.
हा, हे पण सेम, फक्त फोर एक्सेलची साईज आहे ना, ते सिक्स हंड्रेडला भेटेल बस.
हम्म. अच्छा, फोर हंड्रेड, फक्त पन्नास रुपये जास्त, सहाशे.
हा, थ्री एक्सेल आणि फोर एक्सेल.
पण मस्त ना दादा, खूपच सुंदर कपडा क्वालिटी बघा मैत्रिणी, खरोखर खूप छान आहे. हाताला बघा पायपिंग केलेली बारीक अशी आणि पूर्ण हँड दिलेलं आहे. हात गळ्याला पण बघू शकता वर्क पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेलं आहे, पूर्ण बारीक असं वर्क केलेलं काम आहे. मस्त थ्री फोर्थ हात येणार आहे.
हे बघा,
वाव, हे पण एक पॅटर्न छान आहे. हा कितीला आहे दादा?
तेवढा सेम फाय फिफ्टी.
फाय फिफ्टी ना?
ह्याच्यामध्ये पण एम टू फोर एक्सेल पर्यंत साईज भेटणार.
M to four X L size आहे मैत्रिणी, बघू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे आठशे रुपये, दुकानवाले तुमच्याकडून आठशे रुपये घेतात, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त साडेपाचशे. आणि फोर एक्सेल घेतलात तर सहाशे रुपयाला तुम्हाला पडून जाईल. मस्तच, खूप सुंदर. बघा इथे बटन दिलेले आहेत, हात पण थ्री फोर दिलेले आहेत आणि लेंथ पण बघू शकता, मोठी लेंथ आहे एकदम.
हे बघा, हे फाय हंड्रेडला आहे.
अच्छा, हा फाय हंड्रेडला आहे का?
ह्याच्यामध्ये पण सेम साईज भेटणार.
मस्तच, खूप सुंदर,
हे बघा, हा पण हे वेगवेगळे कलेक्शन भेटणार तुम्हाला.
मस्तच छान असे कलर छान आहेत, एक एक मस्त एकशे एक कलर आहेत, मस्तच.
आणि दुसरे हे बघा, हे एक आहे, हे मिडी पॅटर्न आहे.
हे मिडी पॅटर्न.
हा, याला साईडला पॉकेट, पाठीमागे बेल्ट आणि आतमध्ये थ्री फोर हँड आहे.
अच्छा, थ्री फोर हँड आतमध्ये आहेत काय?
हो,
आणि साईडला बेल्ट येणार आणि किस्सा पण आहे ना दादा?
हा साईडला बेल्ट, पाठीमागे किस्सा पण आहे.
ओके, किस्सा पण आहे, बटन्स पण दिलेले आहे.
हा सहाशे सहाशे
मिडी पॅटर्न म्हणजे पूर्वी आपण मिडी मिडी टाईप वापरत होतो माहिती ना, आता ते पुन्हा आणलं.
त्या साईड.
आणि थ्री फोर हात आहेत, मस्तपैकी, खूप सुंदरच.
त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन भेटतील ना बघा. हे एक,
अच्छा, ह्याच्यात वेगवेगळी डिझाईन प्रिंट भेटून जाईल ना आपला?
हा
वा, हे काहीतरी युनिक आहे, बघू शकता मैत्रिणी, मस्तच वाटतं काहीतरी, छान वाटलं एकदम कॉलर मध्ये.
हे बघा, हा पण आहे.
वाव, एखादं असं वेगळं पॅटर्न एकसो एक बघू शकता. हे तीन डिझाईन प्रिंट वेगवेगळे आहेत मैत्रिणींनो, तुम्हाला कलर्स भेटून जातील. प्रिंट पण बघू शकता वेगवेगळे आहेत प्रत्येकाची. साईज तुम्हाला फोर एक्सेल पर्यंत भेटून जाईल. मस्तच, खूप सुंदर. तर बघू शकता मैत्रिणींनो, तुम्हाला एवढं सुंदर असं कलेक्शन आपल्या दादांच्या स्टॉल. दादा, आता इथे यायचं असेल कोणाला तर कसं यावं लागेल?
हे बघा, इथं सीधा आहे ना, हे प्लाझा टॉकीज आहे आपल्या अपोजिट.
अच्छा, हे प्लाझा सिनेमा इथे.
हा, आणि अपोजिट वैशाली ज्वेलर्स.
ओके ओके, बघू शकता वैश्य प्लाझा जे प्लाझा टॉकीच्या इथून तुम्ही आलात, वैशाली ज्वेलर्सच्या अगदी बरोबर इथेच आपल्या दादांचं स्टॉल आहे.
Opposite Vaishali jewellers.
दादा, तुझं नाव सांग ना.
माझा अशोक, अशोक धिंडले.
अशोक Dingale.
धिंडले, D H.
Okay, Ashok Dingale दादांचं स्टॉल आहे मैत्रिणींनो. तर दादांचं इथे तुम्ही येऊ शकता आणि इथे व्हिजिट करू शकता. तुम्हाला ऍड्रेस पूर्णपणे सांगितलंय. प्लाझाच्या इथून बघू शकता, अपोजिटला प्लाझा सिनेमा आहे. प्लाझा सिनेमाच्या अगदी समोरच इथं वैशाली ज्वेलर, वैशाली ज्वेलरच्या अगदी खालीच आपल्या दादांचं हे कुर्तीचं कलेक्शन आहे मैत्रिणींनो.
Vaishali ज्वेलर्सच्या खाली आहे.
हेच मार्केटमध्ये कुर्ती तुम्हाला अकराशे पंधराशेच्या रेंजला भेटतात. ते आपल्याकडे साडेतीनशे पासून ते जास्तीत जास्त सहाशेच्या रेंज पर्यंत तुम्हाला ते कुर्तीचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. खूपच सुंदर असे ए लाईनच्या कुर्तीचं कलेक्शन आहे. खूपच भारी भारी असं कलेक्शन आहे मैत्रिणींनो. एवढ्या स्वस्तात आणि फुल पैसा वसूल आहे मैत्रिणींनो, तुम्हाला कुठेच भेटणार नाही. तर नक्की दादा, दादा तुमचा इथं मोबाईल नंबर सांगा ना, ऍड्रेस समजला नाही तर.
Seven zero two one zero seven double zero six two.
Okay, तर नक्कीच मैत्रिणी दादांनी नंबर दिलेला, तुम्हाला जर नाही समजला ऍड्रेस, तुम्ही जर चुकत असाल तर नक्की दादांना फोन करा आणि त्या ऍड्रेसवर तुम्ही येऊ शकता. धन्यवाद दादा.
Thank you.
तुम्हाला आजचं कलेक्शन कसं वाटलं? नक्कीच आवडलं असणार आणि आवडायलाच पाहिजे. एवढ्या सुंदर आणि स्वस्तामध्ये तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये कलेक्शन बघायला भेटणार नाही. आणि आता गरमीचा सीझन चालू आहे मेन गोष्टमध्ये, गरमीमध्ये घालण्यासाठी कॉटनचे कुर्ती शोधतायत तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच होता मैत्रिणी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.